ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. सर्वोच्च न्यायालयानं अनुसूचित जाती जमातीमध्ये उपवर्गीकरण करणे आणि क्रिमिलेयर लावणेबाबतचा जो निर्णय दिला, त्या निर्णयाच्या विरुद्ध डॉक्टर जयश्री पाटील गुणरत्न सदावर्ते यांनी माननीय सर्वोच्च न्यायालयात रिव्ह्यू रिपिटी पिटिशन नंबर सदोतीस एकोणऐंशी दोन ऑब्लिक दोन हजार चोवीस दाखल केला आहे. सदर निर्णयाला चॅलेंज करताना म्हटलं आहे की पार्लमेंटचे अधिकारी हे अभेद आहेत आणि अनुसूचित जाती जमातीचा विषय हा पूर्णतः आरक्षणाच्या बाबतीतला पार्लमेंट आणि राष्ट्रपती महोदयांशी संबंधित आहे. हा ओबीसी सारखा राज्य सरकार यांच्या अखत्यारीला नाही आहे. त्यामुळे हा निर्णय यापूर्वी माननीय सर्वोच्च न्यायालयानं इंदिरा सहानी किंवा जनरल सिंग ह्या निर्णयाच्या विरुद्ध आहे. अनुसूचित जाती जमातीच्या बाबतीमध्ये होमोजिनियस क्लास हे डिझाईन आहे आणि म्हणून केवळ अनुसूचित जातीतला व्यक्ती शीख किंवा बौद्ध विचारासोबत जगण्याची मुभा आहे. तेव्हा सर्वांकष अनुसूचित जातीची माणसं ही एकाच वर्गाची आहेत, त्यामुळे त्यांचं उपवर्गीकरण होऊ शकत नाही, हा देखील कायदेशीर मुद्दा उपस्थित केला आहे.